कारण महिलांचेही अनेक प्रकार आहेत. स्त्रिया सुद्धा वेगवेगळ्या प्रकाराच्या असतात. काही स्त्रिया असतात अर्थपत्नी. अर्थपत्नी कुणाला म्हणताय? स्त्रीचं फक्त पुरुषाच्या कमाईवर लक्ष असतं, तिला अर्थपत्नी म्हटलं जातं. पुरुषाने कमाई करून आणली, ती कोणत्या मार्गाने आणली, कशी आणलेली आहे, धन संपत्ती कशा पद्धतीने घरात आणलेलं आहे याचा अजिबात विचार न करणारी स्त्री, पतीला किती हाल अपेष्टा होत आहेत याचा विचार न करता फक्त घरी आल्यानंतर आज किती कमावलं हे विचारणारी स्त्री म्हणजे अर्थपत्नी, जिला फक्त मतलब आहे पैशाशी. आणि जर धन संपत्ती पतीकडून कमावली गेली नाही तर ती म्हणते तुम्हाला येतं तरी काय, बाकीचे लोक तुमच्यासारखंच दुकान टाकून एवढे पुढे गेले, तुम्हाला काही जमत. अर्थपत्नी. दुसऱ्या प्रकारची स्त्री असते धर्मपत्नी. ती धर्मपत्नी कशी आहे की जी पतीची सेवा करते, जी परमार्थामध्ये पतीची मदत करते. पती परमार्थ विन्मुख झाल्यानंतर जी पत्नी परमार्थामध्ये पतीला आणण्याचं कार्य करते. पतीकडून जर व्यापार व्यवहार करत असताना जर अधर्म घडत असेल तर ती स्त्री पतीला समजवते, हा अधर्म आहे, अशी अधर्माची संपत्ती आपल्याला नको, जिथे एक खायची तिथे आपण अर्धी खाऊ, परंतु अधर्म नको. हे सांगणारी स्त्री म्हणजे धर्मपत्नी आहे. काही पत्नी कशा पद्धतीच्या असतात म्हणतात मोक्ष पत्नी, जी पतीला म्हणते काही आपल्याकडून नाही झालं तरी चालेल, परंतु भक्तीच घडली पाहिजे, परमार्थच घडला पाहिजे आणि आपला उद्धार झाला पाहिजे. अशा रीतीने जीवन जगून पतीलाही त्या मार्गाने लावणारी स्त्री म्हणजे फक्त मोक्ष पत्नी. एक पत्नी सांगितलेली आहे दास्य पत्नी, जी फक्त विवाह झाल्यानंतर पतीची सेवा करण्याचं कार्य करते, बाकी ती कुठेही लक्ष देत नाही. कधीही या कधीही जा, कुठूनही धन कमवा, फक्त पतीची सेवा करणं एवढंच जिला माहीत असतं, ती आहे दास्य पत्नी. परंतु काही स्त्रिया अशा असतात की त्या स्त्रियांना कर्कशा पत्नी म्हटलेलं आहे. कर्कशा पत्नी म्हणजे पती शांत जरी असला तरी सुद्धा काहीतरी कोणत्याही मार्गाने कुरकुर करणार आणि पतीला त्रास देणार, त्याला म्हणतात कर्कशा पत्नी. अशा पद्धतीची कर्कशा पत्नी जर एखाद्या पुरुषाला प्राप्त झाली तर त्याला असं वाटतं कुठून लग्न केलं, आधीच बरं होतं. पण शादी ऐसा लड्डू है खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए असं म्हणतात.
एवढा त्रास काही स्त्रियांपासून असतो. दोन मित्र होते, दोघही जण रेल्वे स्टेशनवर एकामेकाला भेटले आणि भेटल्यानंतर एक मित्र त्याच्यातला रडत होता. दुसऱ्याने विचारलं, काय रे तू का रडतोय? त्या मित्राने उत्तर दिलं, म्हटले माझी पत्नी चार पाच वर्षापासून दिवाळीला माहेरी गेलेली नव्हती, यावर्षी ती इतक्यातच माहेरी गेलेली आहे. मी तिला गाडीत बसून दिलं, ती गेली, आता दोन महिने काही येत नाही, ती गेली म्हणून मला रडू येतंय. दुसराही रडायला लागला. पहिल्याने विचारलं, तू का रडतोय? त्यावेळेस त्याने उत्तर दिलं, तुझी पत्नी आताच माहेरी गेली म्हणून तू रडतोय, परंतु आता जी गाडी येणार आहे त्याच्यातून माझी पत्नी घरी येणार आहे म्हणून मी रडतोय. कर्कशा पत्नी की जी विनाकारण काहीतरी भांडण करणार. धुंदुली सुद्धा तशीच आहे. कशी आहे म्हणतात, लोकवार्ता रता क्रूरा प्रायशो बहु जल्पिका. जल्पिका म्हणजे भांडखोर आहे, जिला भांडण करणं आवडतं. सुंदर देह मिळाला, चांगला संसार जरी चालू असला तरी सुद्धा भांडण केल्याशिवाय जिचं पोट अजिबात भरत नाही. आणि भांडण झाल्यानंतर काही महिला आणि काही पुरुष असे असतात की घरामध्ये दोन दोन महिने एकामेकाशी बोलत नाही. हसू येतंय तुम्हाला, तुमचं असं नाही ना? पती पत्नीचं भांडण झालं आणि भांडण झाल्यानंतर दोघही जण दोन महिन्यापासून बोलत नव्हते. जर काही बोलायचंच असेल तर मुलांना सांगायचे, तुझ्या आईला सांग जेवणाचं ताट वाढून दे म्हणून. बाजारात जायचं असेल, पैसे पाहिजे असेल पतीकडून, मुलांना सांगायची पत्नी, तुझ्या वडिलांना सांग दोनशेचे दोन तीनशे रुपये ठेवून जा, मला बाजारात जायचं. कुणाद्वारे बोलायचे? मुलांच्याद्वारे. एकदा घटना अशी घडली, मुलं घरी नव्हते, दोघंच जण पती पत्नी घरामध्ये होते. थंडीचे दिवस होते, बाहेर शेकोटी केली पतीने, पत्नीही गेली त्या ठिकाणी शेकोटीजवळ बसली, हातपाय शेकायला लागली आणि हातपाय शेकत असताना विस्तव उडाला आणि पतीच्या लुंगीवर पडला. पत्नीचं लक्ष गेलं परंतु पतीचं लक्ष नव्हतं, परंतु काय करणार, बोलत नाही दोन महिन्यापासून. ती म्हटलं, ती तिने लगेच बोलायला सुरुवात केली, कुणाचं जळतंय माझं काय घडतंय, कुणाचं जळतंय माझं काय घडतंय. त्याने विचार केला काहीतरी जळतंय, त्याचं लक्ष गेलं. मग त्याने विस्तव लगेच बाजूला टाकला आणि त्यानेही दुसरीकडे तोंड करून उत्तर द्यायला सुरुवात केली, बरं झालं जळलं तर जळलं, पण बरं झालं कळलं. जळलं तर जळलं, बरं झालं कळलं. म्हणजे बोलायचं तर आहे.
पण दुसऱ्या मार्गाने. असे काही चमत्कारिक पती पत्नी असतात. म्हणून म्हणून पत्नी कशी असावी, जी पत्नी पतीला सर्व कार्यांमध्ये योग्य प्रमाणे योग्य प्रकाराने सहकार्य करेल, जिला धर्मशास्त्रामध्ये कांता म्हटलेलं आहे, जिला धर्मपत्नी म्हटलेलं आहे, की ज्या स्त्रीने पातिव्रत्याचं पालन केल्यानंतर जी देवांवरही अधिकार गाजवण्याचं दिव्य कार्य करू शकते, हा अधिकार फक्त स्त्रीला दिलेला आहे. साधू संत महात्मे तपश्चर्या केल्यानंतर हजारो वर्ष तप केल्यानंतर ज्या भगवान परमात्म्याची प्राप्ती करतायत, स्त्रीला चार भिंतीच्या आत राहून फक्त पतीची सेवा केल्यानंतर ते सामर्थ्य प्राप्त होतं, हे फक्त स्त्रीच करू शकते.